वाघोली खराडी बायपासपर्यंत चंदननगरपर्यंतचा आजचा प्रवास आहे. जे नियोजित आहे त्याच प्रोग्रामप्रमाणे आहे, त्यात काय बदल नाही. आणि प्रतिसादाला तर विचारायचं काम नाही. ज्या रस्त्यावरून आम्ही जातोय त्या रस्त्यावर सगळा मराठा समाज ताकदीनं एकत्र येतोय आणि आशीर्वाद देतोय, पाठबळ देतोय. एकही मराठा समाज त्यांच्या जिल्ह्यातला थांबत नाही. ज्या जिल्ह्यातून आणि ज्या रस्त्यावरून आम्ही जातोय त्या रस्त्यावरचा सगळा समाज एकत्र येऊन आशीर्वाद देतोय. आणि आता मुंबईकडे सुद्धा लाखाच्या संख्येने लोक आता यायला जमा झालेत आणि निघायला लागलेत. 25 तारखेला सकाळी महाराष्ट्रातला मराठा समाज निघून मुक्कामी मुंबईच्या पहिल्या अलीकडच्या मुक्कामी येतोय. कारण 26ला सगळे पायी आझाद मैदानाकडं चालत जाणार आहेत, वाशी ते आझाद मैदानपर्यंत. सगळ्या दुनियाचं करा, आमचं काय म्हणणं नाही. आम्ही कुठं म्हणलं याचं करू नका आणि त्याचं करू नका. फक्त ते टिकणार आहे का आमचा मूळ प्रश्न आहे, आमच्या भविष्याचा प्रश्न आहे, इथं आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. रात्री मी तेच सांगितलं, कारण 4:30 वाजेपर्यंत इथं कार्यक्रम झाला आणि 4:30 ते 5:45 वाजेपर्यंत सरकारचे प्रतिनिधी आले होते, त्यांच्याशी 5:45 वाजेपर्यंत चर्चा झाली. त्यामुळे त्यांनाही आम्ही तेच सांगितलं की 54 लाख नोंदी आहेत, त्या परिवार, त्यांचा जो परिवार आहे त्या परिवारालाही मिळालं पाहिजे आणि सगळे सोयऱ्यांचाही अध्यादेश आला पाहिजे. यासाठी चर्चा झाली. आता गेलेत माघारी, सांगतो म्हणे, विचारतो सरकारला पुन्हा येऊन.
पाटील, अजून मैदानच परवानगी दिलेली नाही आणखी. आता 2 दिवसावर आलंय असं तिसऱ्या टप्प्यात.
आम्ही कायद्याचा सन्मान केलेला आहे दादा, आम्ही अर्ज केलेला आहे, आम्ही कायद्याच्या नियमाच्या पुढे जात नाहीत. सरकारनं मराठ्यांना वेठीस धरायला नाही पाहिजे आणि परवानगी तर द्यायलाच पाहिजे. नाही दिली तरी मी बसणार आहे आणि दिली तरी बसणार आणि नाही दिली तरी पण बसणार.
चर्चे शिष्ट हां.
शिष्टमंडळ परत कधी येणार आहे का? रात्री जे लोक आले होते त्यांनी काय निरोप दिला, नंतर कधी येतो, त्याच्यामध्ये कोण कोण होतं, त्यांची नावं सांगता येतील तुम्हाला?
विभागीय आयुक्त मराठवाड्याचे ते होते आणि 2 कोण कलेक्टर होते वाटतं, बहुतेक कलेक्टर साहेब त्यांच्यासोबत सरकारच्या वतीनं आलेले होते ते, आणि ते चर्चा केली. परंतु चर्चा आपलीच जी आहे त्याच्यावर ठाम आहेत, आपण बदलणार नाहीत. आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो, त्यांना स्पष्ट सांगितलं.
त्यांचं काय म्हणणं होतं?
परत कधी येतो म्हणलेत काय
त्यांचं काय म्हणणं होतं?
तेच आता सरकारला जाऊन लगेच सांगतो, म्हणजे मुख्यमंत्री साहेबाशी किंवा 2 उपमुख्यमंत्री साहेबाशी कोणाशी चर्चा करतात मला नाही माहीत, पण मुख्यमंत्री साहेबाशी करणार लगेच असं त्यांनी सांगितलं. काय करतील तो मराठ्यांचा विजय होईल, नाहीतर आम्ही मुंबईकडे निघालोतच.
आज चर्चेची शक्यता आहे.
पण पूर्वी मंत्री यायचे, मंत्री येत होते, तुम्हाला प्रस्ताव द्यायचे, चर्चा करायचे, मध्यस्थी करायचे.
आज चर्चेची
आता ते बाजूला राहतायत आणि अधिकाऱ्यांना पाठवतायत.
बोलायला जागा नाही ना हो, इकडे सगळा खरा कारभार आहे.
हम्म. हम्म.
हा, जे येईल तो साक्षीदार आहे. हा, त्यांच्या समोर गोष्टी ठरलेल्या आहेत आणि मी समाजाकडून आहे. हा, मी ते काही झालं तरी मी कोणाशी मित्रत्व निभावलं तर माझ्या जातीचं वाटलं नाही करू शकत. त्यामुळे आता पलटून पलटून पाठवल्याशिवाय पर्याय नाही.
आज शक्यता आहे का कोणी भेटायला येण्याची? काही तसं कळाले, निरोप आलाय का?
काय किंवा आज येते का नाही, पण ते मात्र आज चर्चा करणार आहेत हे त्यांनी सांगितलं. आता येणार आहेत का नाही, फोन आला की मी तुम्हाला सांगितलं म्हणून समजायचं, तुमच्यापासून काहीच लपून नाही आपलं.